नमस्कार. गरोदर महिलेची बांबूझोडीच्या साहाय्याने 7 किलोमीटर पायपीट. राणीपूर रुग्णालयाच्या अंतर्गत येत असलेल्या बुरीनमाड पाड्यात सुविधांचा अभाव. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील नागझिरी ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या बुरीनमाड पाडा येथील एका गर्भवती महिलेला प्राथमिक आरोग्य केंद्र राणीपूर येथे नेण्यासाठी तब्बल 7 किलोमीटरचे अंतर बांबूच्या झोळीने पायपीट करत पार करावे लागले. शहादा तालुक्यातील नागझिरी ग्रामपंचायतीच्या बुरीनमाडपाडा येथे जाण्यासाठी रस्ता नसल्याने गर्भवती महिलेला बांबूच्या झोळीतून 7 किलोमीटर पायपीट करत राणीपूर आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. राणीपूर येथील आरोग्य केंद्र अंतर्गत बुरीनमाळपाडा हे येतं. सदर गर्भवती महिलेला रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी ग्रामस्थांची धडपड करत रुग्णालयात दाखल करण्यात आले. बुरीनमाळपाडा गावापर्यंत कुठल्याही प्रकारचे वाहन किंवा रुग्णवाहिका पोहोचू शकत नसल्याने बांबू झोडीतून गावकऱ्यांच्या मदतीने सदर महिलेला रुग्णालयात बांबूची झोडी करून पोहोचवण्यात आले. गावात जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे कोणतेही वाहन व्यवस्था उपलब्ध झाली नाही. असेच म्हणावं लागेल की आदिवासी बांधवांचा जीवन संघर्ष संपता संपत नाही.